आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
काय आलं?
काय झालं माझी?
कमून फोन लावला बापाला तुला?
काऊन फोन लावला माझी? मला जायचंय.
कमून जायचं एवढं?
काऊन जायचं म्हणजे?
इथं काय तुला रोग यायला लागलाय?
हा रोग यायला लागलाय.
मग
लागलेत ना बोलायला एवढे चारा चारा
काय बोलायला लागलेत? तू गेल्यावर कसं काय बोलते तुला ते?
केल्यावर कसं काय बोलते.
अरे तिथं पाच मिनिटं नाही गेली लगेच तू इकडे निघून आली, फोन करीत बसली, इकडे बोलत बसली. त्या आईने पाणी माहित होतं तुला, ते पाणी सुद्धा दिलं नाही तुला.
पाणी मागितलं होतं, देतच होते निघून.
मग कधी? आणि तू जगात पाणी दिलं, आई काय जनावर बिनावर आहे काय? कशात पाणी दिलं?
मग आता काय कशात न्यायचं होतं पाणी?
ग्लास बिसात येतात पाणी का कशात जागेत येतात का एवढ्या मोठ्या
पिता येतं त्यांना?
पिता येतात का? काय बोलती तुला काय समज
तुम्हाला न्यायचं नसेल तर मला नका नेऊ.
नाही. नाही न्यायचं मला, नाही न्यायचं.
हा नका नेऊ, पण भांडू नका माझ्या संग, भांडू नका.
काय भांडू नका. तू कशी वागते बघतो ना मी दोन दिवस झाले.
हा कशी वागते मी, कशी वागते ती दिसत, बाकीचे नाही वागलेले दिसत काही.
मग कशी वागते? बाकी नाही दिसत मला काय, तुझं दिसतंय फक्त.
हा माझं दिसत असं.
कमून बाबाला फोन लावला?
काहून लावला म्हणजे? आता सांग,
अरे तिकडं माझंच भागत नाही, जेव्हा माझं चांगलं होईल तेव्हा नेईन ना तुला मी.
तुमचं काय चांगलंच आहे काय नो,
पोरग लहान आहे अजून, तिथलचे लोक काय एवढी शहाणे असतात का? तुला कवर समजून सांगा रे मग याड्यावर करते तू.
म्हणूनच तुम्ही असं चालवलंय ना भांडणं भांडणं करायचे.
काय चाललेलं? काय भांडणं करायचे? भांडणं करीतच नाही मी, तुला समजून सांगतोय.
कोण करताय मग भांडणं?
कोण करतंय मग तुला तिथं दोन कामं सांगितलं तुला झाले करता?
मी करते का मग भांडणं? कसले काम?
तुला पाणी देता नाही आलं, खुरपून नाही आलं, बापाला फोन बरा जमला लावायला.
बारा जमला लावायला.
मग आणि काय सांगितलं ना तू?
मला यायचंय म्हणून
मग जा मग निघून पण जा ना मग, जा निघ.
मला राहायचंय इथं. चाललेच येणारच येते, येते ते मग जाईनच.
उगा लय शहाणपणा नको करू. तुझं सगळे तुला हे करतात तर तुला मा हो माजायला लागली.
हा मीच दिसते माजलेली, बाकीची नाही दिसत तुम्हाला.
हा काय हा बाकीच कसं काय दिसते? ते वहिनी काम करतात रानात, आई काम करते, तिचं वय का काम करायचं?
हा ना, आई पर दिसली काम करताना.
तू नाही दिसत, आई दिसली.
आ, दिसत असन ना, आई दिसत असन, मी कधी दिसणार आहे?
मग तुला फोन करायची काय गरज नव्हती ना.
मला काय फोन करायची गरज नव्हती. तुम्ही करता नाही भारी, माझ्या संग वागताय,
काय करताय, काय वागतोय? तुला चांगलं सांगितलंय, जेव्हा चांगलं होईल, नाही तर मला नाही जमलं तर मी निघून येईन, पण तुला दमच नाही का ना.
दिसत नाही काय? हा
लगेच मला नाही नाही तर मग मी चालली.
वर्ष दोन वर्ष
हे कसलं न्याय आहे?
कसलंच आहे
कसलं? मग सगळं तुझ्या मनानेच वागायचं
म्हणजे तुमच्या मनाने वागत जाऊ का मग?
म्हणजे काय? म्हणजे तुला तुला जर नेलं तर ठीक आहे, मग कोणाच्या मनाने वागती? माझ्या मनाने नाही, मग कोणाच्या?
मला काय हाय का नाही मन?
मग तुला हाय तर काय झक मारायला लग्न करायचं तुला?
तुम्हाला कळत नव्हतं का तवा?
काय कळत नव्हतं मला, काय माहित अशी शेपारशीन.
हा
मग आता तुमच्या दोघांचा शेवट आम्ही नव्हतो का आधी? शेवट तुमचाच आहे ना आता.
तुला शिपरू नको मोकारच.
मी शेफारले,
मग
तुम्ही दिसत नाही, तुम्ही बोललेलं स्वतः तोंड नाही दिसत.
अरे मी काय बोलतोय तुला? मी तुला चांगलं सांगतोय, जर माझं चांगलं झालं तर तुला नेईन, नाही तुला तिथं काय भीक मागायला नेऊ तिथं?
मी म्हणलं का भीक मागायला म्हणून?
तुला तुला अक्कल आहे का? आपल्या नवऱ्याचंच भागा ना अजून, मग तिथं पोरग नेऊन तुला नेऊन काय करायचं?
कोण म्हणलं तुमचं भागत नाही?
कोण म्हणलं तुला भागतोय?
पंधरा हजारात काय करता तुम्ही?
काय करतो मग? पाच हजार भाड्यालाच जातोय, यायला जायला लागत नाही का पैसे?
मग येणे जाण्याचे तिथंच घालायचे.
या तिथं घालायचे आणि जाय काय कंपनी घरी घेऊ बोलून, मग तिथं घालायचे याय जायचे.
हा
समजेन का नाही तुला? काय कर पंधरा हजार भाग.
मग असं किती पाहिजे पगार तुम्हाला सांग?
अगं वर्षा वर्षा माग सहा महिन्याने तर तुला नेता येईल ना. मग करत नेऊन तुला तिथं काय करू?
आणि इथं मग राहू सगळ्यांचे दोन्ही दूध बसू
सगळ्यांचे नाही ते माझे भाऊ आणि ते येतं सगळे, म्हणजे काय तुला लोकांचे नाही धुणं धुवायला लावते त्यांनी, आणि घरचंच करायला लावतात. आणि तुला आता बाहेरचं सुद्धा सांगत नाही, तुला पोरगण घरचंच करायचंय फक्त. तसलं वाकडं इकडं धोबड नको करू, तीन झापड आहे मग लगेच बापाला फोन करायचं त्या बरं.
द्या बरं.
म्हणजे काय तू मग करशील? लय माझं नको, तू उगाच मागं बोलायला लागली बरं का. लय
लय बोलायला लागली माझी.
लय बा हे थोबं थोबड ना पण ठेवी मग
हा तुमचं पण ठेवा ना गटार.
गटर तुला गटर दिसती माझ्या. लय माझं घेतोय बापाला बोलून, जा पळ
जाणारच आहे मी आता. आता जाणारच नसते.
आ, जा निघून जा, आणि परत येऊ नको तिकडंच. काशी कर तुझी. उगा माणूस म्हणतोय जाऊ दे जाऊ दे, तर मोकर शापरायला लागली. कुठं जाती बघत तुला.
बाजू.
जाय पळ, निघ.
चाललेच आहे मी ना काय हा नाही लागणार.
आणि परत माझा थोबाड नाही बघा जा तू, आणि येऊ नको परत माग.
हा
चार वेळेस तुला तो हेच करीत बसायचं पुढं पुढं.
हा माझ्या पुढं पुढं कर.
अगं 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 बासकी नाटक बासकी.
काय नाटक?
कशाला बॅग घेतली चालली कुठं?
जाऊ दे तिला, जाऊ दे तिला, लय उगा शापरायला लागली.
हा
तिला काम नको काय नको.
अगं बास कर, नको मान घे मुऱ्यान मारती उड्या.
काय बास कर?
कशाला उड्या मारती? बस गप.
आज तुम्ही तो येऊन पडला असता ना तिकडे पाणी नाही दिल्यामुळं.
मग तुला कुठे त्याची राहिली आज?
हा राईटला.
अरे मग जी काम सांगितलं ते करा, तुला काय रोग येतोय? तुला काय लय डोंगर वाज हे करायला सांगितलं काय?
तिच्यामुळेच एवढा वाढ परत आणि पर मेली तरी हिला कदर नाही, मरली असती मी तर तिला कदर नाही.
हा
ती हात पाय आपटीत निघाली आणि काय बाया.
गेले असते की देवाच्या घरी.
जाई ना बोल, जाई नाही पाय
हा मग बघ माझी वाट बघत ती. तू कशाला सांगत अगं जावा न्याय तवा नेईन त्यो,
यायली असते तू का नाही तर पडत.
हा ना.
जागा असन तवा नेईन त्यो, मोकळा नाही आता बाल त्या टायमाला न्यायला.
काय माहिती कधी नाही.
तुमलई वाट बघून राहिली तरी
जा, तुला लय बाप सांभाळतो तो, जा आयुष्य काढ तिथं मर, परत येऊ नको इकडं.
तिला कोण पोसायचं रे? अरे तारा बाप फक्त बेताड बाप आहे तो पोसायचा त्याला.
माणूस म्हणतोय जाऊ दे जाऊ द्या जाऊ दे, तुला सांगतोय समजून, तुला डोक्यातच बसा ना, तुला जायचं जा मग, परत येऊ नको.
चाललेच मी,
जा जा बघू बाप पेताडाजवळ किती करतोय किती रे.
हा जा निघून पळ, चालले तर जा मग, झक मार ना मग, काय थांबली?
चालले मी.
आता बघ कशी बघ कशी नाटकं करीती.
हा जा पळ, येऊ नको परत.
कशाला नाग झाडी.
तुम्ही उघड डोक्यावर घेऊन ठेवली तिला, सणा सणा काम सांगायचे.
अरे अरे आपल्याला वाटलं आपलं तसं जगाचं लेकरू आपली तर आलंय घ्यावाचोच करून.
मग हे काय आता हे तुम्ही सोपून ठेवलं ना, तेच आता बघावं लागत आहे.
हा ना, तिच्यामुळे डोक्यावर बसलं बाबा, लाड केला ते काय नाही उपयोगीचा झाला.
मी म्हणतोय जाऊ माझं तिथं काय अजून लागणार धाव ठेवा का नाही, बसू तिला तिथं नेऊन.
काय माहिती बाबा अशी करेन म्हणून.
बरं तिला म्हणतोय ना पाच सहा महिने जर पगार वाढला तर तुला नेईन.
तिला ऐका येतंय का तेवढं कळतंय का?
तिला समजा ती नाही, मला धमकी देते मी जाईन आणि मी जाईन, जा मग जाऊ दे मरून कवर बसू तिला झेलेत.
गेली तर गेली, कुठं जाईन आई बापाच्या दि दिल्या घरी का मेल्या घरी, गेल्या घरी मरावं लागत आहे.
तर माझं मला माहिती सिटीत कसं तिथं भागाना काय व्हायना,
चट मरण येईल.
डोक्यात तारा ह्यावा नसतो आलं तर बरं झालं असतं, अजून तिकडंच राहिलं असतं जमलं असतं.
अरे बाबा मग सण सूत काय माघारी यावा जावा का नाही आधी मधी का त्यांच्या कार करा तिकडच बसावं काय.
यांना बघतेच मी, मी बी सांगते. मागे ऐका नाही मला काय.
अगं कुठं चालली राणी तू?
कुठं कुठं काय चालले?
अगं राणी तू कुठं चालली आहे? बॅग बिग घेऊन कुठं चालली?
कुठं माझी? मी चालली माझ्या माहेराला.
माहेराला का ग?
का माझी इथं सगळे माझ्या भांडत इथं. चालली मी माझी.
माहेराला चालली तू अशी?
आ. अशी माझी अशीच जाते मी. कशी जाऊ मग?
आणि तुझं पोरग कुठे?
अयो पोरग तर राहिलं. अगं बाया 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 पोरग
बघा बघा ही आई आणि रुसून चालली. हिला पोराचा पत्त्या नाही. येड्याचा बाजार.
बघ बघ कशी पळत आली बघ, आहे का का आला कशाला तू
हा
कशाला आई म्हणजे पोरग इथं.
पोरगा बिरगा काय नाही, जपळ
ए बघा ना विचार केला ना
काय काय
काय
आता काय आली बोंबलत.
मा हा, मग माझ्या ध्यानात नव्हतं.
जाताना विचार केला पोराचा, ध्यानात नव्हतं तुला, पोरग तीन महिने ध्यानात नाही तुला,
हा तर देवा बघ पोर तर देणार नाही राहिले तिच्या.
तर लिख पळ बघू आम्ही ते पोराला कसं सांभाळायचं.
हा कसं सांभाळायचं? मी माझं पोरग घेऊन जाणार.
अरे बिना आकल्याची काय तीन झापड घरात गेले आता.
काय झापड देईन माझी?
अरे चालली जा ना मग, तुला पोरग ध्यानात नाही म्हणजे तू काय आई का?
तू मग गेली हात पाय आपटीत म्हणल्यावर आता काय गरज होती यायची? आताशी तुला पोरा ध्यान झालं काही
पोरग ध्यानात नाही तू काय, तू आई कशाला झाली तू?
बाई. हा बाई का गटरे.
जा जायचंय माझ्या पोराला घेऊन.
तर जायचं नाही तो घरात नाही नाही मार खाशील होता माझ्या दारात. चालली ना तुला थोबाड घेऊन चालली, मला म्हणली चालली चालली जाणी पळ.
हा, मग माझ्या पोराला घेऊन जाणार आहे मी.
पोरग नाही पळ.
आणि इंद्र पुत्र कुठे गेलता तुझं पोरग?
आतापर्यंत कुठे गेलता? वहिनी तुम्ही सांगितलं ना पोराचं?
हा ते म्हणले मी चालले रुसून, मी म्हणलं पोरग कुठे?
हा मला माहिती ना, एवढं दिमाग नाही ना आपल्याला.
हा तिला ध्यानच नसतं झालं, तिने ध्यान केलं म्हणून बरं झालं.
भांडायचं कसं कळतं लगेच.
आणि पोराला इसरून चालली, कुणीतरी इसरून का पोटचा गोळा.
बरं घरी गेल्यावर नाही म्हणली मा पोरग कुठे.
हा नऊ महिने वजवा गेल्या मनुष्य गडभर सुद्धा इसरायचं नाही. माझं लेकरू म्हणेन, माझे सोने, माझा ताने, माझा
ती भांडायची ना विसरली असेल, जाऊन द्या.
भांडण डोक्यात असलं, भांडण भांडण कसं होईन.
बाबडे, आणि मी कशी जाईन निघून इथून, एवढं डोक्यात.
तुमच्या डोक्यात असत ती सगळी साता भरलेला असत.
हा तान्या, अगं तान्या लेकराला तू इसरती ही बाय म्हणाव की.
पोराला इसरती.
तुमची सदा डोक्यातच भरलेलं असतं, हिला कशी कटवून लावायची.
हा तिच्या नसतं तुझ्या डोक्यात असं जायचं कसं.
हम्म.
हा
पोरग विसरून चालली म्हणजे तू काय, तू एवढी जागेवर आहे का? आली पळत. आता नाही पोरग नाही काय नाही, चालली पळ. तू जायची ना लय तोंड वन करून बोलीन मागास तुम्हाला. जाणी पळ.
आत्या सांगा की.
आत्या बित्या काही नाही.
जाऊ दे आता मी राहते.
कशाला राहती?
आता जाऊ दे मग.
राहायचं नाही इथं. राहायचं म्हणजे तुला जी आहे ती करावं लागल.
नाटक बघा. मग आधी जख मारायची ना,
साधना कदा हेच केलं, लग्न झाल्यापासून हेच केलं, नाटकच केले.
आता राहते कशाला? आता कशाला राहती?
मी इथंच राहते आता, पुण्याला बी नको.
नाही राहूच नको तू इथं. कशाला राहती
पुण्याला बी नाही जात, राहते.
तू? सरळ बापाच्या घरी निघून जा. इकडे बघू आम्ही पोराच काय करायचं आणि आम्ही कसं राहायचं ते बघू. जा.
मी सांभाळीन वाटलं ते पोरग.
हा आई वहिनी सांभाळायला.
पण आता राहते म्हणते मी.
म्हणजे सगळं तुझंच का? सगळं तुझंच खरं करायचं का?
तिचेच म्हणावं पाहिली.
तुला जायचं तर जायचं, राहते तर राहते.
नाटक करीत आपल्या बरोबर खेळ येऊ.
माझ्यासारखं तिथं गेला असतं ना परत आलंच नाही.
अरे डोमाऱ्याची खेळावाली तरी बरी, तशी जी नाटक आहे बाजा बाजा किती पळती.
मग विसरली म्हणते पोरग मी खुशाल. लाज वाटते तुला पोरग विसरती?
मग आता झाली चूक.
एखाद्या बाजारात गेली तिथे पोरग सोडून यायला बसली.
हा काय भरवसा.
चुकलं बाई.
घरी आल्या म्हणशील मी पोरग विसरून आले.
हा अरे घरी जमलं पण बाजारात कोण द्यायची हिला परत पोरग जर विसरलं.
कोण देणार आहे? मी तेच बघत होतो, बॅग चालली, बॅग घेऊन पोरग इथं थांबलंय आणि व- चालली लय शानपणा चालली तू पोऱ्यात.
पोरग झोपलेलं जुळीत ठेवून चालली.
हाय डोकं हाय गोलसर.
मग आता.
आता काय, आता काय मोर दतोरा बोलायचं नाही राहिला एवढा, पण अन्याय करायच नाही पाहिजे.
आता काय, आता काय बघ की आई बापा घेतात का बिन पोराचं घरी जा. ते बी शेण घालते ना तोंडात तुया. गप काशी करायची आणि गप काम करायचं. तुला जर जमलं तर नेन, नाही तर नेणार नाही. मी तिकडून येणार. इथं माझाच जीव वैतागलाय तिकडं. जमत असेल तर राहा, नाही तर तू आजच जा, येऊ नको परत.
तिचा काय घास आहे, मारी ती उड्यांना मोकराम.
मी आणते पण
बघ ते पोरग उठलं लागलं रडाय.
तिला कशाला, मी आहे ना सांभाळायला.
बघ ते पोरगा रडत आहे.
जमत असेल तर राह नीट. हे मोकर याला तारासन त्याला तारासन, जी कामं चालली ती तुला फक्त घरा काय काय आता सांगायचं तुला?
ते आत्याला सांगायचं.
काय जमतं मला ते सांग फक्त.
आत्याला सांगायचं पोरग टाकून ही पळून जाती.
काय जमतं तुला?
आत्याच्या माड्यावर पाणी नाही द्यायचं, आत्याला मोर घालून फिरायचं.
तुला फक्त घरातलं करायचं आणि पोरगं बघायचंय. तुला काय रानात नाही जायचं तिकडं.
बघ तुझी मम्मा तुला टाकून चालली मामाच्या गावाला. बघ तुझी मम्मा कशी आहे डेंजर.
खुशाल पोरग सोडून चालली म्हणजे मी विसरली.
आणि इकडे त्याला
बसले ग आता.
बसलं बाया.
सोन्यासारखं पोरग चालली सोडून.
अरे पप्पा पप्पा
ठोका टाकला बाहेर तुला चांगला, त्याशिवाय अक्कल नाही जाग्या तुझी. जा की आता.
नाही जायचं मला.
आणि मग गप काशी करायची इथं? लय तोऱ्यात आणि लय याच्यात नाही बोलत बसायचं. तसलं थोबड गेलो चपली घेतो.
हो बाया, बघ बघ कशी शायनिंग आहे तिची.
कुठं न्यायचं तुला? अरे मीच तिकडं बाय तुला कुठं नेऊ?
मला यायची एखादी आव,
अजूनच तसलंच करते. निघ चल पळ.
एखादी आव
नाही नाही
गप काशी करायची मग इथं?
आणि जा.
नाही जायचं.
जाऊ दे मारू दे, कुठे येड्याच्या नादी लागतो.
नाही जायचं.
अरे शेण्याला एकच बातान येड्याला सारी रात सांगितली तरी त्याचं वरच कान गाढवानी. आणि कुठं नादी लागतो तिच्या, जाऊ दे मरू दे.
मग तो बी तयार आहे काकी पशी राहायला आहे ना बाबू?
खुशाल एवढं मोठं पोरग विसरून गेली आणि मी विसरली.
तू राहतो ना काकी पाशी आहे ना? मम्मीला मम्मी म्हणा जा खुशाल, काय गरज नाही आहे ना?
जेवायचं का नाही विसरत? काय करायचं?
आजी
हा
बाळा तुझ्या पायात बाळा, झोप
नाही जायचं.
मग गप काशी करायची?
झोप बाळा.
गप घरातले काय काम माहिती बघा. तू आता फक्त ट्याव ट्याव कर रे, मला जायचं मला जायचं. तुला सांगतो आता काय ते.
काय सांगतो?
काय सांगतो ना, माझ्यालाच लागली घरात. इकडे तिकडे कुठं पळती?
आली मी रानातून.
राहणार नाही पोरगं कोण बघन? आता लय रानावाली झाली तू.
ते बापाचं बघ,
आता लय कामवाली झाली.
हे घरातलंच कर.
बापाचं बघ रानात चालली काम लावा.
रानात चालली, जेव्हा पाटील तेव्हा रानातलं काम नाही जमलं तिला. कपाट घेऊन बसली बाबा संग बोलत. हो इकडे पटकन,
ए
अहो
हो इकडे.
बाळा,
नाही तर बापाने सांगितलं असतं, सांगितलं असतं फोनवर तू ये इकडे पोरगी घेऊन.
हा
बापाने सांगितलं असतं फोनवर. तू रुसला ना मम्मीवर, आता मम्मीकडे जायचं नाही बाबू. तुझी मम्मी निघाली तुला सोडून, जाऊ दे आता तिला बरं का. हम्म? आता मम्मी कुठे जायचं ना माझी बुडी बुडी. हो
एवढ्या लेकराला कळतंय, हिला कळाना. ते तेवढं ओळख जळक मारता मारता जायचं.
अगं पण तुला अक्कल पाहिजे, कसं तोंडाला लागते भाऊजींच्या. आले दोन दिवस सुखाने राहायचं, चार ग- काहीतरी बोलायचं प्रेमान ते नाही, आणि नुसती भांडत बसली मला जायचं आणि मला यायचं.
लहान पोरासारखी मागं लागत.
ते येते का असे महिना महिना दोन दोन महिने असे तर असं केल्या.
हम्म. काय म्हणतो करती वाघाऱ्यावानी? धरी आला बिना आकलीचा कांदा. जा बाबू, जा गं बाई बाई. घरात घेऊन जा त्याला.
गार लागत आहे, उठण्याचा बसली इथंच लगी देवटा.
चालले.
त्याला भूक लागली असेल ना आता. कस काय मग सून?
लय भारी.
काय ना आता.
ओय, ओय, यार काय झालं? कम चालला? अरे कधी आलता?
झालंय बा, दोन तीन दिवस आलंय.
दिसला कसं काय नाही मग
काय घरातच काम चालले होते, बाहेर झालं नाही.
हा, काय काम चालू?
काय हे जे दादन लावलंय कांदा बिंदा तेच बघत होतो जरा.
पुण्याला कोणत्या कंपनी तिथं?
मोठी कंपनी आपली.
परवडत आहे का? पगार बिगार किती
परवडत नाही बाबा,
का रे? कसं काय परवडत परवडत नाही?
खाण्यातच जाते.
कसं काय राहिला मग तिथं एवढा दिवस?
राहिलं म्हणजे आता मी इथं बी काटाळलोय तिथं बी काटाळलोय, कुठं जावं तेच काय काम.
इथं एवढं सगळं चांगलं असताना काय तिथं काय दहा बारा हजार कुठं परवडत असतं का रे पुण्याला?
परवडत नाही मस्त ते.
मग
पण आता मला मस्त यायची इच्छा होती, म्हणलं एकदा जाऊन वातावरण बघावं.
हा,
इथं बी लय रडगा नाही.
कसं काय?
त्या आईचं वेगळंच, बहिणीचं वेगळंच, बायकोची वेगळंच, दादाची वेगळंच, मला डोकं आउट होऊन जाते.
हा, त्याच्यामुळे तिकडं बरं आहे बाबा.
त्याच्यामुळे असं वाटतं ते परवड नाही परवडू, पण आपलं
मग बायकोला काही नाही याचा काही विचार आहे का नाही?
अरे मलाच पुराणा
जायची घेऊन इथं काय शेतात काम करून ते आहेत ना दादा मध्ये करते ना ते.
बाबा. आणि ते करते, पण ते आपलं बी काम आहे ना, कर्तव्य आहे ना आपलं बी.
मग काय करतोय तो?
आता मी नाही म्हणलं बायको तर ठेवावं लागणार नाही,
मग ती एकटी कवर राहील.
मीच इकडे येणार आहे.
तुलाच गरज नसते वागत मला वाटतं कसं काय तिकडं पाहिलं पाहिलं काय रे?
गरज नाही बाबा. काय ते ते बायको बी तसलीच म्हणते, दुसरं लग्न केलं का आणि तूच परत तिथं ये आता.
मग तू आहेस तसा, तू आहेस तसा पहिल्यापासून चाटळ, त्याच्यामुळे तू घेऊन जात नाही तिला.
एक ठेवली अरे काय तुला लाज वाटेल बाय, मला इथं सोन्यासारखी बायको असेल, मी काय ते ठेवीन.
काय ठेवली यार, लाज वाटते तुला काय आहे? हा, तू फावा फावड पाहून बघत तरी असेल ना एखादी लागला सांगा दोन ठेवले बघून.
हा मग तेच सांगतो तुला, मी काय ते ठेवीन मग इथं कामाने पिट्टा पडला पार काळा झालोय मी.
हा, पैसे बिसे किती साठवले का?
काय नाही साठवले बाबा, काय रुपया नाही.
तू त्या दिवशी गेल्या वेळेस फोन केला तर नाही सांगत मोठ्यापणात आता पगार वाढलाय ना, आता सुपर फोनवर तर नाही सांगत होता मी सुपरवायझर झालो आणि पगार वाढलाय आता मला.
अरे बाबा त्याचे पोर असेच का पाहते, मग मला बी तसेच का पाहते बाबा.
आता मोठ्यापणा गप्पा आणून काय भेटत का?
ते पोरांचं ते सवय लागली त्यांना, असं का पाहण्याची गावाकडच्या पोरांना.
हा का?
मी बी आणले तुला गप्पा.
हा, बरं आहे बाबा.
<laughs> तुझं काय चाललंय?
अच्छा, पहिल्यापासून नाही तरी तुला शेंड्या लावायची सवय गेलीच नाही हा?
अरे काय बाबा शेंडाचं काय, तो काय चाललंय?
मग काय नाही, काय काय चालू आहे? उगाच गुराळ त्याला काय
तुझं बरं आहे ना?
बरं आहे.
मला बी वाटतं गावाकडे यावं, काय तिथं नाही, पण ह्यांचं काय भांडणं ऐकून
काय गावाकडे इथं काम करून करून माझा वैताग आला इथं.
चल तुम्हाला किती आता बारा हजार मग तुला.
काय बारा हजार इथं तेवढं माझ्या म्हशीला जात महिन्याला एका म्हशीला लागतंय खायला तेवढं बारा हजार.
हा
चाललंय बी चाललंय.
बरं ते जाऊ दे. तू काय
काय
पैशाचं ऐक ना, कसं आहे ना तुला? हा
पैसे आहे की मग थांब ना जरा, मी कुठं मी येतो नाही माझ्याकडे.
दिवस झाले ना प्रसाद, तुला काही वाटायला पाहिजे.
वाटायला पाहिजे म्हणजे मला तिथं काय तूच उलट मला मदत करायला पाहिजे बाबा, तू काय तुला चाललंय का नाही.
हा म्हणजे अजून आता पहिला लावला चुना, त्याच्या अगोदर बी तुला माहिती असे हजार आणि शंभर तर आणि एकूण नाही चालला, पण तुझ्या दोन हजार घ्या टायमाला का म्हणला मला?
चुना चुना लावायला मी आता काय घरदार विकून चाललो का काय चुना लावायचा? ती पण मित्रच आहे काय लय लांब चाललोय मी.
मित्राच्या दोन हजार मारायचं आम्ही चांगली घ्या टायमाला तू काय म्हणला मला?
काय मारले काय ना आता काय म्हणलं तू?
दोन हजार तुला तीन हजार.
तीनच हजार द्या रे, तीनच हजार द्या रे, पण थांब ना जरा, मग माझी बी ताण चालली बाबा.
तीन तर नाही, माझे कमीत कमी माझे दोन घंटे तर दे, अरे माझी पण नाही जाणार अरे अरे बाबा अडचण आहे सध्या मला, मी नाही तुला म्हणलं बी नसतो. आता लागलाच ना चांगला लाग काय आहे ना तुला.
जाऊ दे,
बघा तू एक तारीख आता आई गळ्याला लागली सगळी, तू एक तारीख आहे ना.
मग आता काय करू? चाललो मी पळून चाललो का?
मला तुला काही चेष्टा वाटत नाही, प्रत्येक गोष्ट हसतच राव.
चार नाही बाबा, आता माझी लय अडचण चालली आता बा, काय हसणार नाही द्यायची.
मग परत तुला हसण्यावर नेऊ नको राव, मला मला लय राग येतो याच्यामुळे माहिती आहे तुला.
अरे मी जाऊ का?
मग आता तब्येत तिकडं याच्याकडे कोणी पाहून तुला म्हणन का तू ताना ताना असतं का?
अरे तप आता काय खाऊ पण नको का? काम करावं लागतं तिथं मरणाचं बारा बारा घंटे.
खाऊन खाऊन बोक्यावानी झाला की एकटा फिरायला सवय लागली तिकडे कधी इथं मग बाकी बघ ना पाहिलं पैसे
हा लय आता बारीक झाला आहे का नाही? तसलंच आहे.
पण तू जाऊ दे, ते विषय नको चेंज करू. तू पैसे कधी देणार मला सांग.
या पगारात देतो.
तुला वेळेवर ऐक ऐक, तुला वेळेवर मदत केली ना मग परत देणार नाही, लक्षात राहू दे.
अरे पण मी तुला म्हणलं ना दोनशे तीन देतो, मग काय टेन्शन घेतो?
मला दोनशे तीन नको दादा, तुझे मला दोनच दे माझे.
बरं जाऊ दे, पगार झाले देतो, देतो म्हणलं देतो.
अवघड काय पगार झाला नाही दिल्यावर
मला तू काय कर, मग एक तारखेला पगार होतो, एकतीस तारखेला, एकतीस तारखेला मला फोन
पहिली गोष्ट आहे, तू फोन उचला शिकत फोन उचला शिकत. आज तू आज किती वेळेस म्हणतो आता फोन कर फोन कर, काय रॉंग टाइम आला.
तू रॉंग टायमाला फोन करतो, मी कामात असल्यावर फोन करतो. तू संध्याकाळी दहाच्या पुढे फोन करत जा.
हा तू झोपेत असला तरी म्हणतो मी कंपनीत आहे. अरे येड्यात काढायचे काम तरी बंद करीत जरा.
मी सकाळी सकाळी आठ ते आठ घंटे तिकडे जा, दहा बारा घंटे तिकडे असतो. तुम्हाला काय करीत जा, संध्याकाळी दहा वाजता मी मेसवरून जेवून आलो का मग फोन करीत जा निवांत.
बरं तू आता या तारखेत देणार नक्की?
एक तारखेला नक्की देणार पैसे.
नाही नाही दिल्यावर बघा तू कसं आहे तुला माहिती आहे का, एक आपला मित्र बाना मला या गोष्टी सांगू वाटत नाही.
हा, नाही देतो देतो ना. अरे मग कुठं काय म्हणतो, तूच ना एक जीवा भावाचा मित्र आहे गावात.
हा तू प्रत्येक वेळेस हा गोड बोली तू सांभाळ तो आणि परत चाललं मग पोरीचं ना काय पोरगी असता तो भरासा नाही, तू सोडला नसता मला.
चोंबायला तुला पोरगी बिरगी का चोंबायला? अरे आईला.
मग आता आज मग चल गावात यायचं का पाऊस येऊ राहिला.
बरं जाऊ दे, देतो, हसत नाही बाबा, देतो म्हणलं देतो. हा
बरं चल गावात येतो का मग येऊ जाऊन चक्कर मारून.
गावात गोमाळ आहे, गुरांना खायला टाकायचे.
चल ना येऊ पाच मिनिटं
नको तू होय पुढं, मी आलो नाही जातो मी, हे टाकून आलोच खायला यांना.
ये मग जाऊ मग.
हा वा इकडे घरचे सुधरून न्याय ना, आणि ते बाहेरचे तसलेच पैसे कुठून आणायचे यायले? काय असं लय लाख रुपये पगार आहे काय मला?
लोकांचे पैसे झालेत माझ्यावर. काय करतो, एवढा पगार घेतो आणि देतो सोडून काम. नको नको झालंय मला. करतो मस्त असा गाया घेतो आपलं, गायांनाच बघायचं मस्त चार पाच गाया घेतो. आणि इथं बायकोची कटकट नको, आईची कटकट नको, ते दादाची कटकट नको, पोरांचे बी पैसे देऊन टाकतो. मस्तपैकी शेती करायचं आता. आणि शेती हीच उत्तम. डोक्याला ताण नको, काम नाही करायचं काय नाही करायचं, आपली गायच बऱ्या.
जसं होईन तसं हा.